नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या डी एन फॅशन क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करून ऑर्डर बुक करायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. तुमच्यासाठी मी आज गोल्ड पॉलिश मंगळसूत्र सेट घेऊन आले आहे. यामध्ये लाँग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस आणि या दोन्हीवर दोन इयरिंग्स आहेत. पूर्ण सेट हा गोल्ड पॉलिश सेट आहे. होलसेल रेट आहे. दुका दुकानात तुम्ही हाच सेट तुम्हाला दहा हजार पंधरा हजाराला मिळेल. आपल्याकडे होलसेल प्राईजने आहे फक्त पाच हजार रुपयाला. तुम्हाला पेंडेंटमध्ये डिझाईन लाँग मंगळसूत्राची पाहिजे असेल तर पेंडेंट पण आहे, वाट्या पण आहे. तुम्हाला फक्त लाँग मंगळसूत्रच दुकानामध्ये गेला असता तर तीन हजाराला मिळेल. आपल्याकडे पूर्ण सेट हा होलसेल रेटने आपण लेडीजसाठी आणलेला आहे. गोल्ड पॉलिश सेट आहे. चॅनलवर पण भरपूर डिझाईन अपलोड केलेल्या आहेत. जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढून दिलेल्या नंबरवर सेंड करायचा आहे. ऑनलाईन पेमेंट आहे, कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे. धन्यवाद.